तर अ, दादा नमस्कार.
नमस्कार.
आज अ, सुंदर असं ओपनचं मैदान बाहेर पडलं, सुंदर अशी गाडी पळाली, तुमच्या बैलानं आज दोन नंबर केला, काय सांगचाल बैलाविषयी?
अं, बैल पळतोच पण अं, मध्यंतरी जरा थोडंसं पावसामुळं ह्याच्यामुळं थोडंसं जरा पायाला लागलं होतं, त्यामुळे लई दिवस बाहेर नव्हता. आता बैल पळत पहिल्यासारखा आता पळायला लागला, म्हणजे आता रुटीनमध्ये आल्यामुळं पहिल्यासारखा पळायला लागला. आम्ही लई दिवस अं, गुलालाची वाट बघत होतो.
आता ह्याच्या आधीचं नियोजन कसं होतं ना आजचं नियोजन कसं काय झालं?
अं, आजचं नियोजन म्हणजे ते आमचे कबाली बैलाचे मालक सागरराजे गाडगे मुरम, तर ते आपलं मग घरातल्या घरात संबंध आहे त्यांचा, तर मग त्यांनी नियोजन केलं होतं.
हं.
ते विजूभाऊ मधने आहेत, त्यांना फोन केला होता त्यांनी, मग नियोजन झालं अचानकमध्ये आमचं आणि आज पळायला आलो.
आज गाडी कशी पळाली?
गाडी आज खालून तीन हिस्स्यात गाडी एक नंबर पळाली आज. ड्रायव्हरने पण गाडी अशी एकदम मस्त आणली म्हणजे.
अ, कोण होतं ड्रायव्हर आज काय?
अं, चेतन ड्रायव्हर कारुंडेकर.
अ, कुणासोबत पळाला आज?
आज अं, देवा म्हणून बैल आहे त्यांचा, त्यांच्यावर पळाली गाडी.
हां, कशी गाडी पळाली?
तीन हिस्स्यात एकदम म्हणजे टवटाक गाडी पळाली एकदम खालपासून वरपर्यंत निकालापर्यंत.
आता बैल मधी खूप दिवस मैदानात दिसत पण होतं, नक्की काय झालं होतं?
बैलाच्या पायाला नाही का मी तुम्हाला म्हणलं की बैलाच्या पायाला जरा चमकला होता पाय त्याचा, आणि ते पळताना त्यावेळेस आम्हाला काही कळलं नाही, पण जरा पुढच्या एक दोन मैदानात ज्यावेळेस अं, आम्ही मी नाही का बैल कमी का होतोय कमी का होतोय ते दाखवल्यानंतर पायाचं आम्हाला कळलं.
हां.
मग ते पायाचं क्लिअर होतोपर्यंत आम्ही डॉक्टर आम्हाला म्हणले होते की आराम द्यायला लगेच पळू नका बैल, त्याच्यामुळे आम्ही बसून ठेवला होता.
अ, क- हरण्या कुठून घेतला होता काय पहिलं जुनं?
आणि आम्ही चाळीसगावमधून घेतला होता आदत असताना.
काय बघून घेतला होता आता तुम्हाला?
नाही असंच मग फेरा काढला होता फक्त त्यांनी तिकडं, आणि त्याचे फक्त असे व्हिडिओ बघितले होते.
हां,
मग त्यानंतर आम्ही गेलो आणि आम्हाला पास झाला, आम्ही घेऊन आलो.
म्हणजे
बरं, आता इथून पुढचं नियोजन वगैरे कसं असणार आहे काय?
आमचे भाऊ आहेत दुसरे, अं, सोन्या भाऊली म्हणून म्हणून ते काय आज आले नाही, त्यांना काम होतं जरा थोडंसं कामानिमित्त.
अच्छा.
तेच नियोजन करतात पहिल्यापासून आपण्याचं, म्हणजे आदतपणापासून.
हं. मग आता हरणे आपल्याला कुठल्या मैदानात दिसेल पुढच्या?
आणि आता मग आता एकतीसला एक मैदान आहे ओपनचं, ते एक आहे, ते किंवा मग एक तर तीन तारखेला एक मैदान आहे बघा.
हां, पेडगावचं.
हां, एक तर तिथं दोन मैदानात.
तर अ, पुढील वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
तर अ, नमस्कार दादा, आपली ओळख करून द्या की आता.
नमस्कार. माझं नाव पप्पू माने माळशिरस.
आज जे सुंदर असं बुरकोडीचं मैदान पार पडलं आणि या मैदानात आज तुम्ही दोन नंबर केला, तर अ, कसं नियोजन झालं देवाचं, काय जुळलं, कसं काय?
हां, आमचे नियोजन करतात विजय मदने फलटण.
अच्छा.
सर्वश्रेष्ठ तेच नियोजन करतात. त्यांनी सांगितलं उद्या यायचं आहे आपल्याला मैदानाला जायचं आहे. आलो सकाळी. मोरदरीचा हरण्या दोन्ही गाडी छान पळाली, दोन नंबर झाला.
अ, गटाला कशी काय गाडी पळाली, सेमीला कशी?
एक नंबर गटात पळाली, चांगली पळाली. फेरान फेरा वाढत गेली गाडी गती.
अ, गाडीचे ड्रायव्हर कोण होते आज?
चेतन ड्रायव्हर कारून दे आमचं ड्रायव्हर पाठीमागताना ते सांगतात.
आता थोडंसं जरा अ, देवाविषयी इतिहास सांगा या आधीचा.
देवाचा इतिहास म्हणजे देवाच्या आत्ताची खरेदी आहे.
हं.
आजचं तिसरं मैदान आहे.
म्हणजे आत्ता खरेदी केला का तुम्ही?
हा, खरेदी केलं. तिसरं मैदान आहे. गाणंला एक नंबर केला आणि त्याच्या आधी एक बिनजोड आणि आजचं तिसरं मैदान.
हम्म. तिसरं मैदान.
हां, त्याच्या आधी पण बैल भरपूर पळत होता.
हम्म.
पायऱ्या वाचून किंवा पहिल्या मालकाकडे थोडं नियोजन होत नव्हतं, त्याच्यामुळे थोडा अंधारात होता पहिल्या. आणि त्यावेळेस पण चांगल्या चांगल्या गाड्या मारल्या, पण आपल्याला पैरं होत नव्हतं.
देवाबद्दल काय सांगाल? घेतल्यापासून हा न- कितवा गुलाल झाला?
घेतल्यापासून हा तिसरा गुलाल आहे.
अं, कसं काय नियोजन झालं होतं आजच्या मैदानाचं?
काय त्या दिवशीपासून आम्हाला फोन येत होते. मग आज मग जे काय नियोजन करते ते मधने विजय मधने करते, त्याच्यामुळे त्यांचा कॉल आला, उद्या आपल्याला मैदानाला जायचं आहे. ठीक आहे म्हणलं, नाही काय अडचण. आलो, छान गाडी पळाली, दोन नंबर झाला.
अं, काय सांगाल देवाबद्दल अं, आज?
बैल काय, बैल आपला पळतोच, पायऱ्या वाचून अंधारात होता.
चाल, शुभेच्छा तुम्हाला मग पुढच्या वाटचाल.
आता मैदान. धन्यवाद, धन्यवाद.